श्री हिंगुलांबिका देवी माता मंदिरात आरती करून छबिना मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर वर्षभरातील पूजेच्या चढावाचे लिलाव करण्यात आले.
पूर्व भागातील गणेशपेठ परिसरातील श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या मंदिरात कोजागिरी पौर्णिमा मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. प्रारंभी पहाटे चार वाजता देवी मातेला उठवणं तसंच महाभिषेक कार्यक्रम पार पडला. तर सकाळी किसन रामचंद्र गर्जे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दरम्यान मंगळवारी रात्री श्री हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे यांच्या अध्यक्षतेखाली श्री हिंगुलांबिका देवी मातेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षभरातील पूजेच्या चढावाचे लिलाव श्री हिंगुलांबिका सांस्कृतिक भवन इथं करण्यात आले. यावेळी श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे, विश्वस्त सूर्यकांत महिंद्रकर, विश्वस्त यल्लप्पा महिंद्रकर, विश्वस्त श्रीकांत अंबुरे, विश्वस्त दत्तात्रय पुकाळे, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, सुहास क्षीरसागर, विजय पुकाळे यांच्या उपस्थितीत श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या वर्षभरातील पूजेच्या चढावांचे लिलाव पार पडले. भावसार समाजाची कुलदेवता श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षभरातील पूजेच्या चढावाचे लिलाव आनंदी वातावरणात पार पडले असल्याची माहिती श्री हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे यांनी दिली.
देवीच्या पुढच्या वर्षासाठी म्हणजे पंचवीस आणि सव्वीससाठी लिलावची पद्धत आमच्याकडे आहे. त्याप्रमाणे देवीच्या सेवेचा लिलाव झालेला आहे आणि तो आता संपन्न झालेला आहे सध्या. आणि ही सगळी सेवा जी आहे येणाऱ्या पूर्ण प्रत्येक दिवसाच्या महत्त्वाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाची सेवा ती केली जाते. आणि प्र प्रत्येकाने फक्त हे आमच्या समाजात नव्हे तर इतर समाजांना सुद्धा आम्ही ती संधी देतो आणि त्यांनी सुद्धा त्याचं चीज करून घेतात आणि त्याप्रमाणे आज हे पूर्ण झालेलं आहे, आता संपन्न झालेलं आहे.
त्यानंतर रात्री दहा वाजता शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मानाच्या नंदीध्वजासह पालखी छबिन्यासह हलग्यांच्या कडकडाटात बँडच्या निनादात गुलाबाची मुक्तपणे उधळण करत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर नवीन नरसिंग तपासे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त श्री हिंगुलांबिका मातेला विविध रूपदर्शन साकारण्यात आलं होतं. यामुळं भक्तांना विविध रूपदर्शन करण्यास मिळालं. दरम्यान कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक विधी करण्यात आल्याची माहिती मंदिराचे पुजारी संजय हंचाटे यांनी दिली.
आपल्या मंदिरामध्ये आज देवीला सकाळी पहाटे तीन वाजता उठवण्यात आले आणि त्यानंतर देवीची षोडशोपचारे पूजा करून महाअभिषेक करण्यात आले. त्यानंतर महाआरती करून आ, दुपारी साडे अकरा वाजता महाप्रसाद वाटप झाला. त्यानंतर आता संध्याकाळी रात्री दहा ते दोन वाजेपर्यंत काठी पालखी छबिना यासह मंदिराला प्रदक्षिणा करून देवीची महाआरती करण्यात येते. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमा आपल्या इथे साजरा होत असते. जगदंब.
अकरा ऑक्टोबर रोजी श्री हिंगुलांबिका देवीचा वाढदिवस आणि प्रतिष्ठापनेच्या एकशे अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त छबिना काठी पालखीसह मंदिर परिसरात मिरवणूक निघणार असून भक्तांनी मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन विश्वस्तांकडून करण्यात आलं. नवरात्र उत्सव काळात श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. या उपक्रमांमध्ये भाविकांनी सहभाग घेतल्याबद्दल भाविकांचे आभार हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे विश्वस्त श्रीकांत अंबुरे आणि दत्तात्रय पुकाळे यांनी मानले. या प्रसंगी श्री हिंगुलांबिका देवी मंदिर समितीचे विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.